आठ मार्च दोन हजार चौदा साली मलेशियन एअरलाइन्सचं एक विमान कुआलालंपूरपासून हवेत झेपावलं खरं, परंतु ते आपल्या इच्छित स्थळी म्हणजेच चीनची राजधानी बीजिंग शहरापर्यंत पोहोचू शकलं नाही. आजतागायत हे विमान कुठे गायब झालं हे कोणालाही समजलं नव्हतं. परंतु तब्बल आठ ते दहा वर्षानंतर हे विमान नक्की कुठे आहे आणि कोणत्या परिस्थितीत आहे याची थोडीफार कल्पना काही लोकांना मिळाली. मित्रांनो, ही गोष्ट आहे आठ मार्च दोन हजार चौदाची. आजपासून जवळपास दहा वर्षांपूर्वी मलेशियन एअरलाइन्सचं flight M H three seventy हे विमान मलेशियाची राजधानी कुआलालंपूरपासून चीनची राजधानी बीजिंग या शहराकडे जाणार होतं. या विमानामध्ये दोन पायलट, दहा केबिन क्रू आणि दोनशे सत्तावीस पॅसेंजर उपस्थित होते. यामधील मुख्य पॅसेंजर्स हे चीन या देशातील नागरिक होते. या विमानातील दोन पायलट हे दोघेही हायली एक्सपिरियन्स्ड पायलट्स होते. त्यातील एक म्हणजेच जहारीन अहमद शाह यांना तब्बल तेहतीस वर्ष विमान चालवण्याचा अनुभव होता आणि सत्तावीस वर्षांचे फारुख अब्दुल हमीद यांना सात वर्षांचा अनुभव होता. ज्या विमानासोबत ही दुर्घटना घडली ते विमान सात वर्ष जुनं बोईंग ट्रिपल सेवन थाटणीचं विमान होतं. या विमानामध्ये कोणत्याही प्रकारचा बिघाड नव्हता. त्याचबरोबर या आधी देखील या विमान कोणत्याही दुर्घटनेचं शिकार झालेलं नव्हतं. सांगायचा मुद्दा असा की हे विमान चायना आणि मलेशिया या दरम्यान चालणारं एक रेग्युलर विमान होतं. मलेशिया ते चायना किंवा चायना ते मलेशिया असा पाच तास चौतीस मिनिटांचा प्रवास हे विमान नेहमी करायचं. पण आजचा दिवस हा या विमानासाठी खूपच ॲबनॉर्मल होता. या फ्लाईटला फक्त पाच तास चौतीस मिनिटांचा प्रवास करायचा होता, तरीही गरजेपेक्षा जास्त इंधन या विमानामध्ये भरण्यात आलं, जेणेकरून हे विमान सात तास एक्केचाळीस मिनिटांपर्यंत उडू शकेल. हे करणे देखील गरजेचे असते, कारण कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीमध्ये विमान जास्त काळ हवेत उडू शकेल. आठ मार्च दोन हजार चौदाच्या रात्री बारा वाजून बेचाळीस मिनिटांनी फ्लाईट एम एच थ्री सेवन्टीने मलेशियाच्या कुआलालंपूरपासून टेक ऑफ केलं. या फ्लाईटचे पहिले पायलट जहारी हे टेक ऑफच्या अगोदर आणि त्यानंतर देखील कुआलालंपूर एअर ट्रॅफिक कंट्रोलच्या डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये होते. टेक ऑफ केल्यानंतर लगेचच फ्लाईटने त्याची दिशा साऊथ चायना सीच्या दिशेने केली. यानंतर जवळपास वीस मिनिटांनी म्हणजेच एक वाजून नऊच्या दरम्यान विमानातील ट्रान्सपॉन्डरने त्याचं करंट लोकेशन कुआलालंपूरच्या एअर ट्रॅफिक कंट्रोलला पोहोचवलं. हा ट्रान्सपॉन्डर थोड्या थोड्या वेळामध्ये त्याचं करंट लोकेशन जवळच्या रडारला पाठवत असतो. आतापर्यंत सगळं व्यवस्थित प्लॅनिंगनुसार चाललं होतं. त्याच्यानंतर बरोबर दहा मिनिटांनी जेव्हा हे विमान व्हिएतनाम एअर ज्युरिसडिक्शनमध्ये प्रवेश करत होतं, त्यावेळेस कुआलालंपूरच्या कंट्रोल टॉवरने शेवटचा कॉन्टॅक्ट विमानाचे फर्स्ट पायलट जहारी यांच्याशी केला.
यानंतर जहारी यांना व्हिएतनामचे शहर होचिमिनसोबत कॉन्टॅक्ट करायचा सल्ला दिला गेला. जहारी यांनी हा मेसेज ऐकून गुड नाईट बोलून याचा रिप्लाय देखील केला. यावेळेस कंट्रोल टॉवर त्याचबरोबर जहारी यांना देखील माहिती नसेल की हाच त्यांचा शेवटचा मेसेज ठरेल. आता ही ती वेळ होती जेव्हा या फ्लाईटला हवेमध्ये सदतीस मिनिटांचा कालावधी पूर्ण झाला होता. नॉर्मली विमान जोपर्यंत त्याच्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत ते त्याच्या मार्गामध्ये येणाऱ्या कोणत्याही मोठ्या ट्रॅफिक कंट्रोल टॉवरसोबत कॉन्टॅक्टमध्ये असते. इथेही असंच काहीसं चालू होतं. सगळं नॉर्मल वाटणारं हळूहळू आता अबनॉर्मल व्हायला सुरुवात झाली होती. आपल्या शेवटच्या मेसेजनंतर बरोबर तीन मिनिटांनी म्हणजेच एक वाजून एकवीस मिनिटांनी flight M H three seventy त्याच्या रडारपासून गायब झालं. कुआलालंपूर आणि होचिमिन या दोन्ही रडारपासून हे विमान गायब झालं होतं. ही गोष्ट कुआलालंपूर टॉवरसाठी खूपच नॉर्मल होती, कारण त्यांना वाटलं की हे विमान आता व्हिएतनाम एअर स्पेसमध्ये दाखल झालेलं आहे. परंतु जेव्हा होचिमिन कंट्रोल टॉवरने हे विमान आपल्याही रडारपासून गायब झालेलं बघितलं तेव्हा त्यांना काहीतरी गडबड जाणवली. यानंतर काय घडलंय हे जाणून घेण्यासाठी होचिमिन टॉवरने कॅप्टनसोबत वायरलेस करण्याचा प्रयत्न केला, परंतु तिकडून काहीही रिप्लाय आला नाही. पुढील तब्बल अठरा मिनिटं हे कंट्रोल टॉवर कॅप्टनसोबत कॉन्टॅक्ट करायचा अयशस्वी प्रयत्न करत राहिलं. यानंतर लगेचच होचिमिन टॉवरने कुआलालंपूरच्या टॉवरला घडलेल्या प्रकाराबद्दल कळवलं. नॉर्मली या परिस्थितीमध्ये एका तासाच्या आतच रेस्क्यू सेंटरला कळवावे लागते, परंतु कुआलालंपूरने जवळपास चार तासानंतर एरोनॉटिकल रेस्क्यू कोऑर्डिनेशन सेंटरला कळवलं आणि तोपर्यंत खूपच उशीर झाला होता. सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटे झाली होती आणि ही तीच वेळ होती जेव्हा एम एच थ्री सेव्हन्टी हे विमान बीजिंग या शहरात लँड करणार होतं. एक आशा होती की हे विमान बीजिंगपर्यंत पोहोचले असेल, परंतु तिकडून देखील कोणतीच चांगली बातमी आली नाही. सकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांनी जिकडून हे विमान गायब झालं होतं त्या समुद्रात एक सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आलं. या सर्च ऑपरेशनमध्ये सात देशाच्या तब्बल चौतीस जहाजं आणि अठ्ठावीस एअरक्राफ्ट्सने फ्लाईट एम एच थ्री सेव्हन्टीला गल्फ ऑफ थायलंड आणि साऊथ चायना समुद्राच्या बॉर्डरवर शोधायला सुरुवात केली, परंतु दुर्दैवाने या विमानाचं नामोनिशान देखील सापडलं नाही. आतापर्यंत जगभरात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली होती. बऱ्याच देशांच्या इन्व्हेस्टिगेशन टीमने देखील या सर्च ऑपरेशनमध्ये भाग घेतला. एकाएकी एवढ्या मोठ्या विमानाचं रडारपासून गायब होणं हे कोणालाच पचत नव्हतं. पुढील चार दिवसांपर्यंत हे सर्च ऑपरेशन चालू राहिलं, परंतु हाताला काहीच लागलं नाही. परंतु पाचव्या दिवशी एक अशी बातमी रेस्क्यू टीमच्या समोर आली ज्याने सगळीकडे एकच खळबळ माजली.
आठ मार्चला मध्यरात्री एक वाजून एकवीस मिनिटांनी जेव्हा flight M H three seventy civilian रडारवरून गायब झालं होतं, परंतु पुढील एका तासापर्यंत ते मलेशियन मिलिटरीच्या रडारवर शो होत होतं. यानंतर जे समजलं ते खूपच आश्चर्यकारक होतं. सिव्हिलियन रडारवरून गायब झाल्यानंतर हे फ्लाईट काही मिनिटासाठी उजव्या दिशेनं गेलं आणि यानंतर पूर्ण युटर्न घेऊन हे विमान मलेशियाच्याच दिशेने जाऊ लागलं. त्यानंतर एकतीस मिनिटानंतर या विमानानं मलेशियाच्या पिनांग शहराला मागे टाकलं आणि हे विमान मलाक्का स्ट्रेटच्या दिशेने वळालं. जोपर्यंत मिलिटरी रडारची रेंज होती तोपर्यंत हे विमान इंडियन ओशियनच्या एका विशिष्ट स्थळापर्यंत उडताना दिसत होतं आणि यावेळेस रात्रीचे दोन वाजून बावीस मिनिटं झाली होती. याच्यानंतर हे विमान कोणत्याही रडारवर दिसून आलं नाही. मग हे विमान नक्की कुठे गायब झालं हाच प्रश्न सगळ्यांच्या मनात घोळत होता. याहीपेक्षा सगळ्यात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे या विमानाने बीजिंगच्या बरोबर उलट्या दिशेने युटर्न का घेतला असावा असा प्रश्न सर्वांनाच पडला होता. यानंतर रेस्क्यू टीमने इंडियन ओशियनमध्ये विमानाला शोधायला सुरुवात केली, परंतु दुर्दैवाने इथंही काहीच सापडलं नाही. यानंतर काही दिवसांनी एक अशी गोष्ट सर्वांसमोर आली जिने सगळी सिच्युएशन परत एकदा बदलून टाकली. हे विमान मिलिटरी रडारवरून दोन वाजून बावीस मिनिटांनी जरी गायब झालं असलं तरीही ते कंटिन्यू एका सॅटेलाइटच्या कॉन्टॅक्टमध्ये होते. बोईंग विमानांचं जेव्हा स्वतःचं कम्युनिकेशन सिस्टीम खराब होतं त्यावेळेस ही विमानं सॅटेलाइटला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतात. पस्तीस हजार किलोमीटर लांब असलेल्या सॅटेलाइटसोबत या विमानाने कॉन्टॅक्ट केला. यानंतर एक्सपर्टच्या कॅल्क्युलेशननुसार या विमानाची नंतरची दिशा देखील समजली. एक्सपर्टच्या सांगण्यानुसार विमानाने काही वेळानंतर परत एकदा युटर्न घेतला व हे विमान बराच वेळ इंडियन ओशनवरती उडत राहिलं. सकाळी आठ वाजून एकोणीस मिनिटांनी विमानानं पुन्हा एकदा सॅटेलाइटसोबत कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, परंतु यानंतर हे विमान कुठल्याही रडारवरती दिसून आले नाही. ज्यावेळेस रेस्क्यू टीम या विमानाच्या शोधात होती त्यावेळेस विमान हे उडत होते, परंतु रेस्क्यू ऑपरेशनच्या खूप दूर ते हवेत उडत होते. इन्व्हेस्टिगेशन टीमच्या म्हणण्यानुसार हे विमान ऑस्ट्रेलियापासून दोन हजार किलोमीटर वेस्टला इंडियन ओशियनवरती उडत होते. तब्बल आठ तास हे विमान उडत असल्यामुळे विमानातील इंधन इथेच संपले असावे आणि हे विमान समुद्रामध्ये क्रॅश झालं असावं असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. भारतापेक्षाही कैक पटींनी मोठे असलेल्या या समुद्रामध्ये एक डीप सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आलं. एम एच थ्री सेव्हन्टीला शोधणं फार महत्त्वाचं होतं, कारण जोपर्यंत हे विमान आणि त्यातील ब्लॅक बॉक्स सापडत नाही तोपर्यंत या विमानाच्या आतमध्ये नक्की काय घडलं होतं हे समजणार नव्हतं. बरीच वर्ष या भागामध्ये सर्च ऑपरेशन राबवण्यात आलं, परंतु विमानाचा तुकडा देखील इकडे सापडला नाही.
परंतु तीन वर्षांनंतर अखेर हे ऑपरेशन थांबवण्यात आलं, ज्यामध्ये तब्बल एकशे साठ मिलियन डॉलर खर्च झाले होते. एका वर्षानंतर म्हणजेच दोन हजार पंधरा साली विमानाचं राईट फ्लॅप्रॉन तरंगत आयलंड ऑफ रियुनियनला आलं. विमानाचा हा भाग लँडिंगच्या वेळेस कामाला येतो. जेव्हा तज्ज्ञांनी या विशिष्ट पार्टची तपासणी केली, त्यावेळेस असं समजलं की हे विमान समुद्रामध्ये पडताना अगदीच सरळ त्याच्या नाकावर पडलेलं आहे. याच्यानंतर पुढील काही वर्ष विमानाचे बरेचसे भाग तरंगत आफ्रिकेच्या किनारपट्टीवर आले, परंतु विमानातील प्रवासी व पायलट यांचा कुठेही थांगपत्ता लागला नाही. ही मलेशियन फ्लाईट गायब होण्यापूर्वी नक्की यामध्ये काय घडलं असावं हे आजतागायत कोणालाही माहिती नाही. मित्रांनो, तुम्हाला जर आमची ही व्हिडिओ आवडली असेल तर तुमच्या मित्रांसोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.